नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळ तर आता मुलं चाललेत स्कूलला आणि आज आहे मस्तपैकी स्कूलमध्ये पार्टी स्नॅक्स. तर दाखवते मी तुम्हाला, तुमच्या पण मुलांना असं सांगत असतील आणायला टीचर लोक. तर दे इकडे बघू काय काय ते. एकाची भेल पार्टी आणि एकाची का सगळ्यांचीच भेल. फरसाण दे इकडे, फरसाण काढून दे ना जरासा. तर ही आहे, तर एकाला सांगितलेलं आहे फरसाण, तर ही पापडी आहे, माऊ तिकडे ओरडतोय आमचा. त्याच्यानंतर हा फरसाण, अजून हे ह्याला काय बोलतात,
गोलपापडी.
गोल पापडी.
गोलपाडवे पाणीपुरीची पुरी येते.
होय काय, पाणीपुरीची सुकापुरी असते ती ही. आणि त्याच्यानंतर ही शेव. म्हणजे प्रत्येक म्हणजे क्लासमधल्या एकाची लिस्ट बनवलेली आहे आणि प्रत्येकाला असं वाटून दिलेलं आहे. आमच्या मोठ्याला आले पापडी आणि शेव आले, आणि साईला आमच्या फरसाण सांगितलंय. बाकी भरपूर आहेत अशी अशी जवळजवळ भरपूर जमेल अशी भेल एवढी. तर असं आहे. तर यांना दि दिलं असं. आणि माऊ आमचा रडतोय का ते बघूया चला. अच्छा कुठे आहे माऊ? आमच्या पाणी पिले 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 पिले. माऊ हे माऊ माऊ याच्यामध्ये पाणी भरून ठेवलंय बघा मस्त. आणि आता आपण पाणी घेऊया ग्लासमध्ये. इथे ही माझी मातीची भांडी होती ती पण धुवून ठेवलेत. हे ह्याचे झाके नाहीत. इथे हंडा भरलेला आहे हा. ते साबुदाणे आपले बघा मस्तपैकी उमरलेत. आणि मी साधे सिंपलच बनवते. बटाटे घेतलेत उकडून आणि साबुदाणा मुलांसाठीच बनवते. तर साबुदाणा, बटाटे आणि मीठ, मो सॉरी जिरा येईल आणि चवीनुसार मीठ. तर हे बघा याच्यामध्ये बटाटे लागतील तेवढे घ्यायचे. याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकू शकतो आपण, जसे आपण रोज बनवतो ना तसेच. तर आता ह्याच्यामध्ये मीठ घेऊया, तडका तयार करूया. कढई तापत ठेवले, तेल घ्यायचं आहे थोडंसं आणि मोहरी लागणार आहे, सॉरी परत बोलते मोहरी, जिरा घ्यायचा आपल्याला तडक्यासाठी. मुलांसाठी बनवते, बाकी जर पूर्ण असं जर तुम्ही हिरवी मिरची वगैरे लसूण अद्रक वगैरे खात असाल तरी टाकतात त्याच्यामध्ये. लसूण काही काही जण टाकतात, काही काही जण नाही टाकत, पण टाकतात. छान लागते टेस्ट, मिरची कोथिंबीर. तर हे मी आपल्या मुलांसाठी दाखवते तुम्हाला मी कशी बनवते. तर हे आता स्मॅश करून घेते. याच्यावरच आपल्याला तडका द्यायचा आहे तो. चवीपुरतं मीठ, थोडीशी मिरची टाकू काय रे दादा? ए दादा, मिरची टाकू थोडी, असंच ना बस. तर बस आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. बस आता काय वडे तयार, पटापट करून घेऊया वडे. जप गजब गजब पांढरे शुभ्र वडे बघा मस्त बनतायत आपले. हा काय रे, हे बघा आता मस्तपैकी लालसर असे झालेत वडे. आता याला काढून घेते मी मस्तपैकी. बघा मीडियम पण नाही करायचे, एकदम फ्लेम नॉर्मल असे ठेवायचे आणि मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. मस्तपैकी होतात वडे. तर बस आता वडे मस्त बघा तयार झाले, तर काढून घेऊया.
तर आज मी सुकट बनवते. सुकट म्हणजे आमच्या इकडे सुकटच बोलतात त्याला आणि काही ठिकाणी जवळा पण बोलतात. आणि बस तो मी कांद्याच्या पातीमध्ये मस्तपैकी बनवते. तर बघा, रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करा. तर भाजून घेतला आहे आणि बस आता उंबलायला ठेवला आहे तो. आणि थोडासा लसूण आणि हिरवी मिरची मी ठेचून घेतली. तर लसूण आणि मिरची बघा मी चांगली फ्राय करून घेतली. त्याच्यानंतर चार पाच कांदे घ्यायचे असे बारीक बारीक पण नाही एकदम चिरायचे, उभे सारे असे चिरायचे आणि त्याच्यानंतर हे चांगले फ्राय करून घ्यायचे. तर हे चांगले फ्राय झाले की त्याच्यामध्ये आपण कांद्याची पात असते ती ॲड करायची. दोन तीन वाट्या घ्यायच्या, छान लागते कांद्याची पात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर टोमॅटो घेतले मी, टोमॅटो बघा कसे चिरून घेतलेत ते. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आणि मसाले ॲड करायचे. मसाल्यामध्ये जास्त काही ॲड करायचं नाही, आपली घरची मिरची पावडर, हळद पावडर आणि थोडीशी चिमूटभर अशी गरम मसाला पावडर. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कोकम कोकम तर लागणार आहे आपल्याला, कारण त्याच्याने चव कशी चांगली लागते. आणि जी सुकी मच्छी असो किंवा ओली मच्छी असो त्याचा जो म्हणजे एक प्रकार असतो, वास जो येतो ना तर नाही येत, असं वेगळी लागत नाही थोडी. म्हणजे आपण बोलतो ना, आमच्याकडे गावाकडे बोलतात वशाट, अशी साध्या आणि सोप्या म्हणजे म्हणजे तेच बोलतात आमच्याकडे वशाट लागते बोलतात ना, त्याच्यासाठी आता जे पूर्वीपासून चालत आलेले शब्द ते सांगते, मला जे माहिती आहे ते, त्याच्यासाठी कोकम ॲड करतात. तर बस आता ते ॲड करून चांगलं बघा झाकण ठेवून चांगलं स्मूथ करून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर मी सुकट चांगले दोन तीन वेळा स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये ॲड केले आणि बस आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि झाकण ठेवून दहा मिनटे आपल्याला मीडियम फ्लेमवर शिजून घ्यायचे, थोडंसं पाणी ॲड करून. तर सुकट बघा मस्त झाली आणि कोथिंबीर पण ॲड केली होती, पाहिली असेल तुम्ही. तर बस अशी सुकट एकदा बनवून पहा, छान टेस्टी पण लागते आणि कमी पडेल तुम्हाला, एवढी टेस्ट भारी लागते. तर अशी सुकट कशी खाऊशीच वाटते, दोन घास जास्त जातात आपल्याला. आता सुकट बरोबर खायला आपल्याला मस्तपैकी मी तांदळाची भाकरी घालते पटापट. आणि सुकट बरोबर खायला तो कुरकुरीतच भाकऱ्या चांगल्या लागतात आम्हाला, म्हणजे कडक भाकरी, म्हणजे त्याला असे ज पापुद्रे सुटतात ना, असे त्याला कडक करून घ्यायचे तर छान लागते तशी भाकरी नरमपेक्षा आम्हाला. तर तशीच करून घेते आता मी पटापट आणि मग ताट दाखवते तुम्हाला मस्तपैकी. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा, ही साधी आणि सिंपल. आणि हे काय साहित्य आपल्या घरात असतं, कोणी कोणी बनवत पण असतील अशी, पण कांद्याची पात टाकून पण एकदा ट्राय करून बघा. तर छानपैकी आता ताट तयार झालं बघा जेवणासाठी. तर भाकरी मस्तपैकी कुरकुरीत, सुकट कांद्याची पात टाकून, आणि बस आता मी पण जेवते आणि सगळे जेवायला बसलेत. तर एक घास तुम्हाला दाखवते बघा, नक्की ट्राय करा तुम्ही.